नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या creative Marathi या चॅनलमध्ये. तर पहा, बऱ्याच दिवसाने आपला व्हिडिओ येत आहे F Y B A Marathi आणि या Marathi प्रश्नपत्रिकेचं आपण संपूर्ण स्वरूप पाहणार आहोत. किती मार्काला कोणता प्रश्न असणार आहे, I am P प्रश्न देखील आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत आणि आता तुम्हाला रेग्युलरमध्ये हे व्हिडिओ पाहायला मिळणार आहेत. तर नक्कीच नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या अशाच महत्त्वाच्या व्हिडिओसाठी. तर पहा, आज आपण पाहणार आहोत विद्यार्थी मित्रांनो कथा आणि भाषिक कौशल्य विकास Marathi साहित्य विषय म्हणजे प्रश्नपत्रिका आहे Marathi सेमिस्टर फर्स्टची आहे आणि सत्तर मार्काची प्रश्नपत्रिका असणार आहे. संपूर्ण डिटेलमध्ये अभ्यासणार आहोत. तत्पूर्वी व्हिडिओला लाईक करून घ्या आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरू करूयात. तर पहा, आज आपण अभ्यासत आहोत F Y B A semester first Marathi, विषयाचं नाव आहे Marathi साहित्य कथा आणि भाषिक कौशल्य विकास. पॅटर्न आहे दोन हजार एकोणावीसचा आणि हा आपला कोड असणार आहे. तर पहा, यासाठी वेळ असणाऱ्या अडीच तासाचा सर्व प्रश्न सोडवणे अनिवार्य आहे. त्याच पद्धतीने उजवीकडील अंक प्रश्नांचे गुण दर्शवितात, त्यामुळे सर्व प्रश्न सोडवणे अनिवार्य आहे. एकूण सत्तर मार्काचा हा पेपर असणार आहे आणि अडीच तासाचा यामध्ये वेळ दिलेला आहे. तर सर्वात महत्त्वाचा म्हणजे प्रश्न क्रमांक पहिला आहे, खालीलपैकी कोणत्याही एका प्रश्नाचे उत्तर दीडशे शब्दामध्ये आपल्याला लिहायचं आहे. दहा मार्काला हा प्रश्न असणार आहे. दोन्हीपैकी कोणता पण एक प्रश्न सोडवायचा आहे. दहा मार्कासाठी हा प्रश्न आहे. कथा म्हणजे काय ते सांगून कथेचे स्वरूप स्पष्ट करा आणि दुसरा आहे कथा व साहित्य प्रकारांची संकल्पना व स्पष्ट वैशिष्ट्य स्पष्ट करा. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, दोन्ही प्रश्न सोपे आहेत. दोन्ही प्रश्नांची उत्तरे तुम्हाला जर हवी असतील तर कॉमेंटमध्ये सांगा, सर आम्हाला उत्तरं पाहिजे, मी तुम्हाला यावरती देखील व्हिडिओ बनवणार आहे. तर पहा, हे दोन्हीच्या दोन्ही प्रश्न आपल्यासाठी I am P असणार आहेत आणि मोठे प्रश्न आहेत. दहा मार्कासाठी एक प्रश्न आहेत, परंतु दोन्हीचे दोन्ही प्रश्न आपले या ठिकाणी I am P प्रश्न असणार आहेत. I am P म्हणजेच मोस्ट इम्पॉर्टंट क्वेश्चन असणार आहेत. हे परीक्षेला येणार म्हणजे येणार, हंड्रेड पर्सेंट गॅरंटी आहे, शंभर टक्के गॅरंटी आहे, हे प्रश्न विचारले जातात. तर चला पाहूयात पुढे. तर पहा मित्रांनो, प्रश्न क्रमांक दोन आहे, खालीलपैकी कोणत्याही दोन प्रश्नांची उत्तरे दीडशे शब्दामध्ये उत्तरे लिहायचं आहेत आपल्याला. दहा आणि वीस, वीस वीस मार्कासाठी हा प्रश्न असणार आहे. कोणतेही दोन म्हणजे दहा मार्कासाठी एक प्रश्न आहे, इथे लक्षात ठेवा. पहिला आहे अ, जेव्हा मी जात चोरली होती या कथेतील नायकाचे दुःख तुमच्या स्वतःच्या शब्दामध्ये उत्तर लिहायचं आहे. पहा, एकदा तुम्ही ही कथा वाचली, कथा वाचल्यानंतर तुम्हाला समजून जाईल की कशा पद्धतीने ही क-, कथा आहे रंगवलेली आहे. त्यानंतर तुम्ही स्वतःच्या शब्दामध्ये दुःख व्यक्त करू शकता कथानायकाची. आणि जरी तुम्हाला प्रश्नाची उत्तरं माहीत नसतील कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका, मी प्रश्नाची उत्तर द्यायला तयार आहे. वापसी या कथेचा आशय थोडक्यात स्पष्ट करा. बाजा या कथेतून आदिवासींचे दुःख कसे दिसून येते ते स्पष्ट करा. एक विनोदी कथा म्हणून शुभमंगल सावधान ही देखील एक खूप छान कथा आहे, ही देखील स्पष्ट करायला सांगितलं आहे. तर पहा या ठिकाणी चारीच्या चारी जे प्रश्न आहेत I am P प्रश्न असणार आहेत आणि I am P प्रश्नामध्ये कोणतेही पहा कोणतेही दोन प्रश्नांची तयारी करून ठेवायची आहे. या ठिकाणी चारच्या चारी प्रश्न विचारले जाणार आहेत आणि चारही प्रश्नांपैकी कोणते पण दोन तुम्हाला लिहायचे आहेत. तर मित्रांनो या ठिकाणी एक लक्षात ठेवायचं आहे, कोणतेही दोन प्रश्नांची तुम्हाला तयारी करून ठेवायची आहे, जेणेकरून तुम्ही हा प्रश्न गमावू शकणार नाही आणि वीस पैकी वीस मार्क पाडू शकता. आधीचे दहा आणि आताचे वीस, टोटल तीस मार्क या ठिकाणी तुम्ही गमावू शकणार नाही. मी जे दिलेले आहेत I am P प्रश्न ते तुम्ही लक्षात ठेवले तर. पहा पुढे पुढचा आहे प्रश्न क्रमांक चार, कोणत्याही दोन प्रश्नांची उत्तरे दीडशे शब्दामध्ये लिहायचे आहेत. इथे देखील वीस मार्कासाठी हा प्रश्न आहे. अ, कोणतेही दोन म्हणजे एक प्रश्न हा दहा मार्कासाठी आहे. तर पहा भाषिक कौशल्य कोणते कोणते असतात त्यांचे परामर्श घ्या. त्यानंतर ब आहे सारांश लेखन म्हणजे काय ते सांगून त्याचे टप्पे लिहायचे आहेत. पत्रव्यवहाराचा प्रकार कसा असतो ते स्पष्ट करायचा आहे. इवृत्ती म्हणजे काय ते सांगून स्पष्ट करायचं आहे. तर पहा मित्रांनो सर्वात महत्त्वाचं म्हणजे भाषिक कौशल्य आणि पत्रव्यवहाराचे आणि इवृत्त म्हणजे काय, हे तीन जे आहेत ते आपले या ठिकाणी I am P प्रश्न असणार आहेत, खूप महत्त्वाचे. तिन्हीपैकी कोणताही पण विचारला जाऊ शकतो. तर पहा या ठिकाणी प्रश्न खूप महत्त्वाचे आहेत. वीस मार्कासाठी हा प्रश्न आहे चौथा, म्हणजे पहिला प्रश्न पाहिला तो दहा मार्काचा होता, दुसरा प्रश्न पाहिला तो वीस मार्काचा होता आणि आता हा तिसरा प्रश्न आहे हा वीस मार्काचा आहे. वीस दोन चाळीस, चाळीस पन्नास, पन्नास मार्काची प्रश्नपत्रिका झालेली आहे. पहा खूप महत्त्वाची प्रश्नपत्रिका होती, सत्तर मार्काचा होता, वीस मार्काचा तुम्हाला सांगितलेलं आहे काय करायचं आहे. त्याच पद्धतीने हे चारही प्रश्न खूप महत्त्वाचे आहेत, खूप महत्त्वाचे आहेत. यापैकी तीन प्रश्न हे आपले I am P असणार आहेत, तुम्ही तयारी करून ठेवायचं आहे. आणि प्रश्न क्रमांक तीन खूप इम्पॉर्टंट आहे, हे देखील लक्षात ठेवायचं आहे. कोणत्याही अडचण असेल कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आजची ही प्रश्नपत्रिका ही होती F Y B A Marathi, मराठीच्या विद्यार्थ्यांसाठी स्पेशल होती. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.